मागोवा स्वतंत्र वाटचालीचा, स्वातंत्र्याची नवी सुरुवात. नमस्कार, मी वसुंधरा खांडके lokvrutta Newsमध्ये आपलं स्वागत करते. स्वातंत्र्य दिनाची पहाट झाली. प्रत्येक वर्षीप्रमाणे याही वर्षी तिरंगा मोठ्या अभिमानानं डौलानं फडकत आहे. देशभक्तीपर गाणी कानावर पडतायत आणि आजच्या सुट्टीचा आनंद अनेक जण घेत आहेत. पण आज जरा थांबा, फक्त आजच्या दिवसापुरतं थांबा. या वर्षाची नवी पहाट फक्त सुट्टी म्हणून न पाहता एक संधी म्हणून पहा. आपल्या स्वातंत्र्य दिनाचा खरा अर्थ तो एका दिवसाच्या सोहळ्यात नाही, तर वर्षभर जपलेल्या विचारांमध्ये आहे. मागील वर्षापासून आपण कुठं आहोत? देशानं प्रगती केली आहे नक्कीच. मोठमोठे प्रकल्प, डिजिटल क्रांती, विकासाची नवी स्वप्न हे सगळं डोळ्यासमोर आहे. पण या धावपळीत आपण मागं सोडून आलेली काही वळणं दिसतायत का? निसटून गेलेल्या काही संधी दिसतात का? अनेकदा आपण प्रगतीच्या मार्गावर धावत असताना काही महत्त्वाच्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो. या स्वातंत्र्यदिनी याच दुर्लक्षित झालेल्या गोष्टींचा मागोवा घेऊया. आजच्या दिवशी आपण केवळ स्वातंत्र्याचा उत्सव साजरा करत नाही, तर आपल्या देशाच्या आणि आपल्या वैयक्तिक जीवनाच्या प्रवासाचा आढावा घेतो. मी आणि माझा देश. आपलं स्वातंत्र्य म्हणजे फक्त राजकीय स्वातंत्र्य नाही, तर वैचारिक स्वातंत्र्य, आर्थिक स्वातंत्र्य आणि सामाजिक स्वातंत्र्य सुद्धा. आपण आपल्या स्वतःच्या आयुष्यात किती स्वतंत्र आहोत? आपल्या विचारांना आपण किती मोकळीक देतो? आपल्या निर्णयांसाठी आपण किती जबाबदार आहोत? हे प्रश्न स्वतःला विचारण्याची हीच योग्य वेळ आहे. आपण अनेकदा आपल्या स्वप्नांना, आपल्या आकांक्षांना आणि आपल्या विचारांना लोक काय म्हणतील या भीतीपायी दाबून ठेवतो. ही भीतीच आपल्याला खरी स्वतंत्र वाटचाल करण्यापासून रोखत असते. एक नवी सुरुवात. यंदाच्या स्वातंत्र्यदिनी एक नवा संकल्प करूया. तो म्हणजे आपल्या वैयक्तिक आणि सामाजिक जीवनातील रिक्त जागा भरण्याचा, निसटून गेलेल्या संधींवर पुन्हा एकदा काम करण्याचा, ज्या चुका झाल्या आहेत त्या पुन्हा न करण्याची शपथ घेऊया. आपल्या देशासाठी काहीतरी मोठं करण्याची संधी प्रत्येक क्षणी आपल्याजवळ असते. ती संधी म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी, कचरा कचरा कुंडीतच टाकणे, नियम पाळणे, गरजू व्यक्तीला मदत करणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या देशाचा एक जबाबदार नागरिक म्हणून जगणं. या स्वातंत्र्यदिनी आपला ध्वज फक्त एक कपडा नसून आपल्या जबाबदारीचं प्रतीक बनून दे. स्वातंत्र्याचा खरा अर्थ समजून घेऊन आपल्या देशाच्या भविष्यासाठी एक नवी सकारात्मक आणि जबाबदार वाटचाल करूया.
कारण स्वातंत्र्य दिनाचा खरा सुपलांग केवळ एक दिवसाचा नसतो, तर तो असतो आपल्या संपूर्ण आयुष्याच्या प्रवासाचा.